मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वात लोकप्रिय ठरली. विधानसभा निवडणुकीमध्ये या योजनेमुळे महायुतीला मोठं यश मिळालं. निवडणुकीमध्ये ladki bahin yojana महायुतीसाठी गेम चेंजर ठरली असं राजकीय विश्लेषक अजूनही सांगतायत. आता या लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल केला जाणार असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. ते पूर्ण न करणाऱ्या अनेक महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार असल्याच्या बातम्या सुद्धा येत आहेत. याच्यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पुन्हा तपासले जातील, अनेक महिलांचे अर्ज रद्द होतील असे काही व्हिडिओ आणि रील्स सुद्धा व्हायरल झालेले दिसून येत आहेत. त्याच्यावरती आता माजी मंत्री आणि आमदार अदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. एक पत्रक काढून अदिती तटकरे यांनी अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नसल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. यासोबतच डिसेंबरचे पैसे कधी लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार, नेमके किती जमा होणार, 1500 की 2100 असे प्रश्न सुद्धा आता निर्माण झालेले आहेत. आज आपण माहिती घेऊयात लाडकी बहीण योजनातील लाभार्थ्यांच्या अर्जाच्या छाननीबद्दल तसंच अदिती तटकरे यांनी काढलेल्या पत्रकाबद्दल. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम अदिती तटकरे यांनी नेमकं काय पत्रक काढलेलं आहे, काय ट्विट केलेलं आहे ते बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमांवरती प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही अशी माहिती त्यांच्याकडून प्रसारित करण्यात आलेली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून या बाबतीत मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी या बाबतीत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. आता यासोबतच एक पत्रक सुद्धा त्यांनी जोडलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, पुणे जिल्हा परिषद, दिनांक 10/12/2024, विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल समाज माध्यमातून रील्स आणि व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्याच्यामुळे लाभार्थी महिला तसंच जनतेच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास शासनाकडून तसं कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरता आपण आपले स्तरावरून तसंच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी असं हे पत्रक आहे. म्हणजेच काय, जे निकष आहेत हे बदललेले नाहीयेत. जर का बदलायचे असतील तर शासनाकडून तसं कळवण्यात येईल असं अदिती तटकरे सुद्धा म्हणालेले आहेत. या पत्रकामध्ये सुद्धा तसं सांगण्यात आलेलं आहे. यासोबतच अंगणवाडी सेविका ज्या आहेत यांच्याकडून योग्य ती परिस्थिती, सद्यस्थिती काय आहे ती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अगदीच कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांच्यासोबत संपर्क साधू शकता. आता एक गोष्ट लक्षात घ्या, अदिती तटकरे यांचं ट्विट असू द्या किंवा हे पत्रक असू द्या, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर निकष बदललेले नाहीत, पण निकष पूर्ण आहेत का हे मात्र चेक केलं जाणार आहे. आणि मागं मुख्यमंत्री महोदयांनी तसं स्पष्ट सुद्धा केलेलं आहे. सरकारकडून या योजनेसाठी लाभार्थ्यांची पात्रता नव्याने तपासली जाणार असल्याचं बोललं जाते. अर्जांची छाननी करून निकषात बसणाऱ्या महिलांच्याच बँक खात्यामध्ये मासिक रक्कम जमा होणार आहे. आता हे निकष कोणते आहेत आपण मागं सुद्धा सांगितलंय, तरी सुद्धा ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी लागू आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना योजनेचा लाभ दिला जातो. लाभार्थ्याचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खातं असणं आवश्यक आहे. महिलांचं एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी पाहिजे, तरच त्या महिलेच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये जमा केले जातील. आणि खूप सारे फसवणुकीचे प्रकार समोर आलेले आहेत, जे या निकषामध्ये बसत नाहीत त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सरकारकडून एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी जर का अर्ज केलेले आहेत का याची तपासणी केली जाणार आहे, कारण की एकाच कुटुंबातील 2 महिलांना जास्तीत जास्त याचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का हे तपासलं जाणार आहे. योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का याची तपासणी केली जाणार आहे. विधवा निराधार योजनेचा लाभ घेत असतानाही लाडकी बहीण म्हणून लाभ घेतला जातोय का हे सुद्धा तपासलं जाणार आहे. निकषामध्ये बसत असाल आणि ह्या सर्व अटी पूर्ण करत असाल, यासोबतच काही अटींमध्ये जर का बसत नसेल तर मात्र येणाऱ्या काळामध्ये कदाचित त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. आता डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार? तर सुधीर मुनगंटीवार यांनी असं म्हटलेलं आहे की या योजनेसंदर्भात अफवा पसरण्याचं काम सुरू आहे. या योजनेच्या निकषामध्ये कोणताही बदल झालेला नाही. डिसेंबरचे पैसे लवकरात लवकर खात्यावरती जमा होतील आणि याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झाली असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, फिक्स तरी तारीख अजून काही समोर आलेली नाहीये. इनफॅक्ट आधीचे सुद्धा जे काही या योजनेचे हप्ते आलेले होते ते सुद्धा ठराविक किंवा स्पेसिफिक तारखेला आलेले नव्हते. अजून एक मुद्दा असा आहे की या योजनेमध्ये 2 कोटींपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे. आता कदाचित 30 ते 35 लाख महिलांचे अर्ज बाद होणार असल्याची बातमी समोर येते. या महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. तर खोटी माहिती देऊन लाभ घेणाऱ्या महिलांविरुद्ध FIR सुद्धा दाखल करण्यात येणार असल्याच्या प्रस्तावाची बातमी समोर आलेली आहे. आता ही जी बातमी व्हायरल होतीये अशा प्रकारची अधिकृत माहिती सरकारकडून देण्यात आलेली नाही, हे सर्वप्रथम समजून घ्या. मुख्यमंत्री महोदयांनी मात्र त्यांच्या पहिल्या वहिल्या पत्रकार परिषदेमध्ये हे म्हटलेलं होतं की लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्याचा पुनर्विचार होईल, पुनर्विचार होईल हे त्यांनी म्हटलेलं होतं. नेमकं ॲक्शन काय घेतली जाणार याच्याविषयी अजूनही स्पष्टता नाही. त्याच्यामुळे अगोदरच त्याच्यावरती विचार करण्यामध्ये किंवा त्याच्यावरती काही वक्तव्य करण्यामध्ये काही मजा नाहीये. आता त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी स्पेसिफिक असं काही म्हटलेलं नाही. मुख्यमंत्री महोदय म्हणलेले नाहीयेत, आदिती तटकरे यांचं सुद्धा काही स्टेटमेंट आलेलं नाहीये किंवा कोणत्याही प्रशासनिक विभागाकडून या संदर्भातलं स्पष्टीकरण आलेलं नाहीये. योजनेवरून सत्ताधारी पक्षातील नेते सुद्धा वेगवेगळी विधानं करताना आपल्याला दिसून येत आहेत. नितेश राणे यांनी मुस्लिम कुटुंबात जर 2 पेक्षा जास्त मुलं असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाद करा असं वक्तव्य केलेलं आहे. यासोबतच त्यांनी असं सांगितलंय की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे आणि विनंती करणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करावा, या योजनेतून आदिवासी बांधवांना सूट द्यावी आणि 2 अपत्य असणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ द्यावा. पण आता त्यांची ही जी मागणी आहे स्पेसिफिक म्हणजे धर्म स्पेसिफिक जे काही त्यांनी मागणी केलेली आहे तर याच्यावरती लगेच अंमलबजावणी करता येईल का याच्याविषयी शंका आहे. जर का निकष लावायचे असतील एका योजनेसंदर्भात तर ते सरसकट सर्वांना समान लावावे लागतील. यासोबतच निकषांमध्ये जर का बदल करायचा असेल तर तो सकारात्मक बदल अपेक्षित आहे, नकारात्मक बदल यासोबतच धर्म स्पेसिफिक किंवा आता ह्यांचं जे म्हणणं आहे त्या स्पेसिफिक असेल का याच्याविषयी शंकाच आहे. आता आपल्या लक्षात आलेलं आहे की योजना लागू झाली तेव्हा जितके या योजनेबद्दल संभ्रम होते तितकेच कदाचित त्याच्यापेक्षा जास्त संभ्रम आता निर्माण झालेले आहेत. म्हणजे 1500 रुपये मिळतील का 2100 रुपये मिळतील, डिसेंबरचा हप्ता मिळेल का मागचा सुद्धा हप्ता मिळेल, असे वेगवेगळे प्रश्न आहेत. अजून एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उत्पन्न होतोय तो म्हणजे नव्याने अर्ज करता येईल का? तर मागे सुद्धा आपण म्हटलेलं होतं की नव्याने कुणालाही अर्ज करता येणार नाहीये. अर्ज दाखल करण्याची तारीख ही ऑलरेडी संपलेली आहे. आता तुम्ही काय करू शकता तर जोपर्यंत तुमच्यापर्यंत जी माहिती येते त्याची योग्य ती पडताळणी तुम्ही करत नाही तोपर्यंत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही, त्याच्यामुळे सोशल मीडियावरती व्हायरल होणारे मेसेज किंवा व्हिडिओवरती विश्वास ठेवू नका आणि तसं आवाहनच Aditi Tatkare यांनी सुद्धा केलेलं आहे आणि प्रशासनाने सुद्धा केलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.